आम्ही आता पंढरपूरमध्ये. लक्ष्मी मावशी आणि पाणी सोडले. येता पंढरीसी सुख वाटे जीवा, येता पंढरीसी. खूप छान वातावरण आहे पंढरपूर, खूप छान वातावरण. माझी बहीण चंद्रभागा करीतसे पाप भंगा, करीतसे पाप भंगा. हा माझे माहेर पंढरी, पण माझं माहेर पुण्याचं आहे. असं आपलं पांडुरंग आहे ना, तिथं प्रत्येकीचं माहेर. किती छान बघा.
माधुरीबाईनं संपतराव बाबाचा कुळवंत सुनान सासऱ्याच्या नावानं उद्धार केला की हार हार गंघाल, बाण गंघाल, वनिहा गंघाल, नर्मद गंघाल, पंढरपुराच्या पांडुरंगाल, रुक्मिणा माताल, आणू सह्याल, गरुड खंबाल, तोत्या मिळ्याल, सावता माळ्याल, वाल्हा कोळ्याल, जन्म जायाचा कोणा नाही होयाचा, संसार पाण्याचा, पाण्याचा बुडबुडा जाईल इघरून, जाईल वासरून, आला हंकारा, टाकला हा पसारा, कोणाही कोणाचं, एकलं येह्याच, एकलं जाह्याच, जाणं हा उघड, येणं हा उघड, माय बहीण ओळखावं.
रामकृष्ण हरी. आलो मंदिराला आता. हे नामदेव पायरीचं दर्शन आहे. या. रामकृष्ण हरी. हे नऊवार बघा या मावशींची. हे बघा, काय छान दिसतंय ना? छान वाटतं नऊवार, खरंच छान वाटतं. आता फक्त फॅशन म्हणून घालतात, पण नाही, यांनी खरी खुरी घातली.
आम्ही पहिल्यापासून घालतो.
हा, आणि ह्या मावशीची बघा पिंजरा, पिंजरा साडी. हे बघा, अगदी तरुण संध्याबाई बघा, पिंजरा चित्रपटातले बघा. छान छान. आता काय ह्याच्यात लावतो का? लाव. लावलं बाळा, लावलं बाळा.
हे बघा ना, सगळ्या छोट्या छोट्या बालिका. वा, सुंदर, अति सुंदर. पांडुरंग पांडुरंग, साक्षात तुकाराम महाराजांचं दर्शन.
ते मोबाईल पकडली मावी.
रुक्मिणीचा चुडा सुद्धा भरतीये मी. याला रुक्मिणीचा चुडा म्हणतात. हा, मावशीला चुडा पण भरला. हे दृश्य बघितलं का पंढरपुरातलं? किती प्रेमाने गजरा बांधतोय हा, किती छान. पंढरपुरातील गायवासरू. आपण आलोय कृष्ण मंदिराला. मी तुम्हाला कृष्ण दाखवते बघा. त्याची फार आख्यायिका आहे. बघून घ्या, दर्शन घ्या, दर्शन घ्या, मी सांगते. हे आहे भगवान श्रीकृष्णाचं मंदिर. त्याचं मी दर्शन घडवते तुम्हाला. त्याची आख्यायिका अशी आहे की इथे रस्ता मोठा करायचा होता. हा शिवाजी रस्ता आहे पंढरपुरातला, मोठा करायचा होता म्हणून खोदायला घेतलं आणि मूर्ती काढायला. मूर्ती हलवताच मूर्तीच्या खालनं नाग निघाले. फार फार जागृत आहे, फार जागृत आहे. मुळात पंढरपूरच इतकं सुंदर आहे बघा. आपले कळस दिसला, दिसला का पांडुरंगाचा कळस? सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा धनू, आजी सोनियाचा दिनू. हरी पाहिला रे, हरी पाहिला रे, आजी सोनियाचा दिनू, वर्षे अमृताचा धनू, आजी सोनियाचा दिनू.